नमस्कार मैत्रिणींनो, आता तुम्ही बघू शकता माझ्या हातात आहे हा कणकेचा गोळा. आता हा व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की सर्व आयांसाठी हा व्हिडिओ आहे ज्यांची मुलं शाळेत जातात किंवा इतरही कोणी कोणाला जर तुम्ही डबा बनवून देत असाल घरामध्ये तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे की साधारणतः डब्यामध्ये जर आपण कोरड्या पोळ्या दिल्यात तर मुलां त्या थंड होतात, कारण आपण साधारणतः दोन तीन तासानंतर आपण जेवतो तर थंड होतात त्या पोळ्या, त्यामुळे कोरड्या पोळ्या मी देत नाही. माझी मुलं अगदी लहान असल्यापासून आणि माझ्या मिस्टरांसाठी सुद्धा मी पोळ्या जळ्या वेगळ्या पद्धतीच्या करते. तर त्या कशा मी करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. ओके, तर आता साधारणतः मोठ्या साईजचा गोळा घ्या, कारण आपल्याला पोळी घड्या घालायच्या त्याच्या, त्यामुळे. ओके, एक गोळा घेतला, त्यानंतर त्याला थोडं पीठ लावलं, नंतर थोडंसं लाटायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता थोडी जाडसर अशी पाती झाली याची. ओके, आता याच्यावरती लावायचं तेल. ओके, तेल किंवा तूप. आता माझा असा नियम आहे घरामध्ये मी बऱ्याच प्रकारची तेलं वापरते, त्यामुळे मी एक दिवस तेल एक दिवस तूप असा माझा नियम आहे. त्यामुळे आता मी याला तेल वापरलं आहे शेंगदाण्याचं हे. आणि तुम्ही बघू शकता मधून मी आता याला करंजीसारखी याचा शेप झाला आहे, मधून फोल्ड केली. आता पुन्हा एक फोल्ड करायची. तुम्ही घडीच्या पोळ्या ऐकल्या असतीलच, तर घडीच्या पोळ्यांपेक्षा याच्यामध्ये घड्या जास्ती आहेत असं समजा सोप्या भाषेमध्ये. ओके, आणि आता पुन्हा हे साधारणपणे गोल करा, तिरपं करा, चौकोनी, तुम्हाला हवं तसं करा. आता पुन्हा मी एक गोल तयार केला याचा. ओके, याला थोडंसं पीठ लावलं आणि किंचितसं तेल लावलं, कारण आपण ऑलरेडी तेल लावलं, अगदी थोडंच लावायचं आहे, दोन तीन थेंब मी टाकलं आहे. पुन्हा फोल्ड केली आहे, पुन्हा थोडंसं प्रेस केलं आहे, पुन्हा याला आता हा त्रिकोणी शेप आलेला आहे, तुम्ही गोलही करू शकता. आता मी लाटायला सुरुवात करते. आता जर लाटताना तुम्ही बघितलं तर हे फार पातळ तुम्ही करू शकता, हवं असल्यास तेही काही खराब लागत नाही, छान लागतं खारीसारखं, पण मी फार पातळ करत नाही. मी जर बघितलं तर काठानी किंवा कडांनी मी पातळ करते. माझी लाटण्याची पद्धत जी आहे, मध्ये माझा हा भाग मी इतका प्रेस करत नाही. ओके, तुम्ही बघू शकता कडांनी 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 मी करत आहे पातळ. तर तुम्ही बघू शकता पोळीसारखी पोळीही दिसते. ओके, आता ही पोळी जरी दिसत असली तरी ज्यावेळी आपण खाताना ही अतिशय सॉफ्ट लागते, ही कोरडी लागत नाही तोंडामध्ये, थंडी जरी झाली तरी. आता आपण ही शेकून घेऊया. ओके, आता आपला तवा ऑलरेडी गरम आहे.
आता आपण जसं नॉर्मली शेकतो मीडियम किंवा कमी आचेवर, तसं आपल्याला इथे शेकून घ्यायचं आहे. आता मी साधारणतः पोळ्या बनवताना मला कापड वापरायला आवडत नाही पोळी फुगवण्यासाठी. मी साधारणतः हे सराटा किंवा याला उलथानं म्हणतात ते मी वापरते. आता बघतोय आपण पोळी आपली थोडी फुलायला लागली आहे. आता आपण काय करतोय, कडेकडेने इथे मी या उलथाण्याने प्रेस करते, जर तुम्ही बघितलं तर, कारण आपल्याला काठं जी आहेत तिथून असं प्रेस करून त्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कच्चे राहणार नाहीत, नाहीतर तेलकट लागेल. आता तुम्ही लक्षपूर्वक बघा शेकण्याची माझी पद्धत. साधारणतः गॅसच्या मध्यभागी, म्हणजे माझ्या गॅसची तरी ठेवण अशीच आहे की जास्त आच आहे त्या तव्याला, तिथे मध्ये घेऊन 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 मी प्रेस करते. त्याला फार वेळ लागत नाही, प्रॅक्टिसचा प्रश्न आहे. मी कधीच नॉर्मल पोळ्या करत नाही माझ्या मिस्टरांच्या डब्यामध्ये किंवा मुलांच्या. तर ह्या ड तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला हवं असल्यास, ठीक आहे, किंचित, अगदी किंचित फक्त काठाने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे किंवा तूप, अगदी किंचित, कारण आपण ऑलरेडी टाकलेलं आहे आतमध्ये. हे फक्त आपल्याला, आता तुम्ही याचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आता ही पोळी तुम्ही तीन चार तासांनी जरी खाल्ली तरी तोंडामध्ये घोळत नाही किंवा ती कोरडी होत नाही खाताना, आणि मुलं डब्यामधली पोळी कधीही परत आणत नाहीत. ओके, तर आता आपली ही पोळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही पोळी झाल्यानंतर यावर काय करायचं, तुम्हाला यावरती तेल आवडत असेल, मुलांना असं माझ्या नियमाप्रमाणे वेगवेगळे तेल वापरते, तर एक दिवस मी तेल लावते, एक दिवस तूप लावते. ओके, तर आज मी तूप लावणार आहे, तर मी तुम्हाला तूप दाखवते. आता याच्यावरती थोडंसं तूप लावायचं. ओके, तर आता आपली ही झालेली आहे डब्याची पोळी, आणि ही पोळी अतिशय स्वादिष्ट लागते आणि मुलं कधीही परत आणत नाहीत, कारण बरेचदा मुलांची इच्छा होत नाही पोळी खाण्याची, कारण जी पोळी असते ती कोरडी झालेली असते. जर तुम्ही पांढरी पोळी बनवली तर, तर ही लालसर आहे, तुम्ही बघू शकता. तर प्रयत्न करा अशी पोळी बनवण्याचा, अतिशय सोपी आहे. आणि माझ्या मुलांचा तर अनुभव असा आहे की मुलं अगदी मैत्रिणी किंवा दुसऱ्या बाकावरची मुलंसुद्धा, अगं एक तुकडा खाऊ देतेस का तुझ्या पोळीचा, म्हणून छोटी छोटी मुलं पोळीचं टेस्ट करायला येतात, कारण त्यांना माहिती आहे की ही पोळी खूप टेस्टी लागते. तर ही अशा पद्धतीने तुम्ही रोज डब्याला पोळ्या बनवा, स्वतःच्याही बनवा किंवा घरात कोणी डबा नाही, स्पेशली लहान मुलांसाठी मी तुम्हाला हे शेअर केलं आहे, कारण बरीचशी मुलं पोळी खात नाहीत डब्यामधली, कारण सकाळी आपण सहाला टिफिन पॅक करतो आणि साधारणपणे मुलं साडेबाराला वगैरे जेवणाची सुट्टी असते, तोपर्यंत ती ड्राय होऊन जाते पोळी, कोरडी होते, त्यामुळे ते चविष्ट गोड लागत नाही जेवताना. त्यामुळे अशी पोळी करून बघा. याला आम्ही पोळीचा पराठा म्हणतो आमच्या घरामध्ये. ओके, पोळीचा पराठा. आता बघा तुम्ही शेप वगैरे याचा, तुम्ही चौकोनी पण घेऊ शकता. मुलांना काहीतरी वेगळं करायचं असेल तर माझी मुलं फिफ्थमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना नॉर्मल आपला गोल शेप, त्यांना काही एवढी एक्सायटिंग करायची गरज नसते. ही साखर आंब्यासोबत पण छान लागते पोळी, किंवा गोड लोणचं, तिखट लोणच्यासोबत कसे कशाही सोबत ही छानच लागते. पण उद्देश स्पेशली लहान मुलांच्या हिशोबाने मी तुम्हाला शिकव दाखवलेली आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास तुमचे कॉमेंट्स प्लीज लिहा. Thank you so much.